श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम एकोणतीस नोव्हेंबर वेळी जागे होऊन योग्य रस्त्याला लागा कोणत्याही कर्माची सुरुवात हेतू पासून म्हणजे वाचने पासून होत असते जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो त्याप्रमाणे आपला जन्म वाचने झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असते याच आई लहान मुलाला शिकवते देवा चांगली बुद्धी दे पुढे या निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्या वाईट वासनांचे पगडे बसू लागतात गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गडूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे त्रुटी लावतो त्याप्रमाणे वासनेचा गडूळपणा घालवण्यासाठी राम करता ही भावना दृढ करायला पाहिजे भगवंताच्या नामाची तुरटी फिरल्याने वासनेचा साका खाली घालून खाली राबून शुद्ध अंतकरण प्रकट होईल गेल्या जन्मात मी जी काही पापे केली असतील ती आता भोगतो आहे असे नुसते म्हणून जगण्यात अर्थ नाही कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करीत असतो जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे सत्तावान श्रीमंत वैभववान माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे तोपर्यंत यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व तो तो गोष्टी कुछ कामाच्या आहे आपले प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेना दिसते परंतु ती सूज आहे ते काही खरे बाळसे नाही म्हणूनच आपल्याला प्रपंचात सुख लागत नाही आपले वय जसं जसे वाढत जाते तसतसे आपले व्याप पडतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तीच पुढल्या जन्माची अधिष्ठत्री ठरते तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेळेलाच काढणे आवश्यक आहे हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे संतांनी तो अनेक वेळा दाखवून दिला आहे त्या मार्गाने पावले टाका भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे तुम्ही थोडीतरी गोडी दाखवा निश्चय दाखवा तळमळ दाखवा पुढची जबाबदारी भगवंताकडे आहे तुम्हाला हे सर्व पटले असे म्हणता परंतु पटले असून करीत नाही बरे पटले नाही म्हणावे तर का पटले नाही ते सांगत नाही याला काय करावे मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणी मात्रापेक्षा जर काही जास्त असेल तर ते म्हणजे चांगले वाईट करण्याची बुद्धी तेव्हा तुमच्या बुद्धीला पटवून जर तुम्ही तसे वागला नाही किंवा नुसता प्रयत्नही केला नाही तर तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे का म्हणून मला पुन्हा सांगा वाटते की वेळेला जागे होऊन योग्य रस्त्याला लागा भगवंताच्या नामात राहून सर्व काय ते करा हेच माझे शेवटचे सांगणे आहे जय जय रघुवीर समर्थ अच्छे बोध वाक्य नामावर बळकट श्रद्धा ठेवून परमार्थ करूया ना न सोडता इतर गोष्टी करू